नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज आपल्याला व्हेजिटेबल पुलाव बनवायचा आहे आणि आपण हे वाटीभर तांदूळ घेतलेले आहे, इथे वाटाणे घेतले आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, इथे लसूण घेतलेला आहे एक पाकळी आणि इथे एक टमाटा, अर्ध गाजर, एक कांदा आणि हे काही खडे मसाले घेतलेले आहेत आणि 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, फ्लावर घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे, टमाटा घेतला आहे, कांदा, 2 ते 3 मिरच्या आणि वाटाणे, बटाटे आणि अशा पद्धतीने आपल्याला आता व्हेजिटेबल पुलावा बनवायचा आहे. तर आपण हे तांदूळ आता स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि आपण ते आता पाण्याखाली घेऊन आणि थोडेसे धुवून घेणार आहोत आणि धुवून ठेवणार आहोत. त्याच्यानंतर हे वाटाणे आहेत, हिरवे वाटाणे घेतलेले आहेत आपण आणि हिरवे वाटाणे टाकणार आहोत त्याच्यात. हा बटाटा घेतलेला आहे, हा बटाटा स्वच्छ धुवून त्याचे बारीक तुकडे करून ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर कोथिंबीर पण स्वच्छ धुतलेली आहे, एक कांदा घेतलेला आहे. इथे काही कच्चे मसाले घेणार आहोत. मी तुम्हाला हे दोनच चक्री फूल आणि मोठा वेलदोडा आहे दाखवलेला आहे. आता इथे फ्लावर आपण, मला लसूण, अख्खाच लसूण त्याच्यामध्ये आवडतो, त्याच्यामुळे मी अख्खा लसूण घेणार आहोत आणि आलं आपण थोडंसं किसून घेणार आहोत. छोट्या किसणीने आलं किसून आणि ते आपण अशा किसणीने किसून आणि ते आलं टाकणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला व्हेजिटेबल पुलावा करायचा आहे आणि हे खडे मसाले घेणार आहोत ते आपण त्याच्यात नंतर तुम्हाला दाखवणारच आहे की मी कोणते कोणते खडे मसाले टाकणार आहे. त्याच्या पद्धतीने हे बघा, अशा पद्धतीने आपल्याकडे हे मसाले आहेत, आपण त्या पद्धतीने खडे मसाले टाकणार आहोत. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तुम्ही जोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला व्हिडिओ जरूर कमेंट्समध्ये सांगत चला. तर अशा पद्धतीने आपले हे सगळं साहित्य तयार घेतलेलं आहे. तर आपण आता पुढे तांदूळ स्वच्छ धुवून ठेवलेले आहेत, त्याच्यात थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, 5 मिनटं असं पाणी स्वच्छ धुवून आणि पाणी ठेवलेलं आहे आणि ते आपण आता बाजूला ठेवून देणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे सगळं साहित्य आता घेतलेलं आहे आणि आपण आता एक कुकर घेणार आहोत. कुकरमध्ये आपण या ठिकाणी आता एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला आता थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आपण. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे तेल टाकून घेणार आहोत. तर तेल टाकल्यानंतर आपण इथे जिरं टाकणार आहोत थोडंसं. आपण जिरं टाकून घेतलेलं आहे आणि जिरं छान तडतडतं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला जे काही आहे आपण आता सगळ्यात आधी कांदा परतणार आहोत.
हे बघा, आधी आपण सगळ्यात आधी कांदा टाकलेला आहे. कांदा छान परतून राहिला. कांदा असा उभा चिरून घेतलेला कांदा आहे आणि अशा पद्धतीने उभा चिरलेला कांदा आहे आणि आपण हा कांदा छान असा परतून घेणार आहोत. कांदा परततो आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक एक वस्तू कांदा थोडासा परतल्या गेल्यानंतर, कांदा थोडासा मऊसूत झाल्यानंतर आपण दुसऱ्या वस्तू आता इथे बटाटे टाकणार आहोत. हे बटाटे आपण पाण्यात ठेवलेले होते आणि काळे होऊ नये म्हणून पाण्यात हे ठेवलेले होते आणि आपण हे अशा पद्धतीने परतून घेत आहोत. आपले बटाटे परतल्यानंतर आपण थोडं तिथे मिरची टाकणार आहोत. ही जी आपण उभी मिरची चिरून ठेवलेली आहे ती टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण इथे जे आहे ते लसूण टाकणार आहोत. मी लसूण ठेचून घेतलं नाही. मी म्हटलीच की तुम्हाला लसूण आल्याची बारीक पेस्ट टाकायची असेल तर टाकू शकतात, पण आपण तसाच्या तसा अख्खा लसूण टाकलेला आहे. आणि अशा पद्धतीने हे सगळं लसूण टाकला, टमाटे टाकले आणि हे सगळं असं परतून घेत आहोत थोडं 2-3 मिनटं. त्याच्यानंतर आता आपण जी फ्लावर होती ती फ्लावर टाकलेली आहे आणि छान असं हे परतून घेत आहोत. त्याच्यानंतर आपण हे वाटाणे टाकत आहोत. वाटाणे थोडे जास्त वाटले मला म्हणून मी थोडेसे काढून ठेवले होते, पण मी परत त्याच्यानंतर म्हटलं एवढेच ते ठेवले, त्याच्यात पूर्ण वाटाणे टाकून दिलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि हे छान असं परतू देत आहोत आपण. त्याच्यानंतर हे मी तुम्हाला म्हटलीच की मसाले तेजपान टाकलेलं आहे आपण, थोडं 2 तेजपान टाकलेले आहे. त्याच्यानंतर हे आलं थोडंसं किसून टाकलेलं आहे. आलं किसून टाकल्यानंतर छान असं थोडंसं छान वाटतं, त्याच्यामुळे आपण हे आलं किसून टाकलेलं आहे. आणि आपण हे जे आहे भाजीपाला आपण थोडासा 5-1 मिनटं असा परतू देणार आहोत. त्याच्यानंतर मी म्हटलीच की तुम्हाला मी थोडेसे खडे मसाले, तर ही मोठी जो वेलदोडा आहे तो आपण फोडून टाकलेला आहे.
त्याच्यानंतर आपलं जे चक्रीफूल होतं ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हिरवे वेलदोडे टाकलेले आहेत आपण 1-2 फ्लेवरसाठी. त्याच्यानंतर मिऱ्या टाकलेल्या आहेत, 2-3 लवंगा टाकलेल्या आहेत. मिरी आणि लवंगनी अशी थोडं तिखटपणा येतो. असं छान हा व्हेजिटेबल पुलाव आपण करणार आहोत. आपण तुम्हाला त्याच्यात दुसऱ्या भाज्या जर ॲड करायच्या असेल तर तुम्ही करू शकतात. माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या, आणि मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे की जेणेकरून त्या भाज्यांचं जे आहे त्याला आपल्याला छान अशी चव यावी, त्याच्यामुळे ते मीठ टाकलं आहे. आपण अजून थोडंसं जेव्हा तांदूळ टाकू, आता हे तांदूळ धुतलेले आहेत, हे आपण थोडेसे तिथेच त्याच्यात आपण आता हे परतून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे हे तांदूळसुद्धा असे परतून घेतलेले आहेत. आणि आता आपण थोडंसं त्याच्यात आता थोडेसे तांदूळ असे हे झाल्यानंतर आपण इथे एक वाटी थोडेसे तांदूळ राहिले होते आणि आपण ते परतसुद्धा ते सुद्धा टाकून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपले व्हेजिटेबल पुलाव आणि आपण त्याच्यात थोडंसं आता पाणी टाकणार आहोत. 2 वाट्या पाणी टाकणार आहोत. जेवढ्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले आहे, थोडं वरून मीठ टाकलेलं आहे आणि इथे आपण आता इथे पाणी टाकलेलं आहे. आणि आपण आता एक ते 2 शिट्ट्या करून घेणार आहोत थोडंसं. आणि खूप सुंदर अशी व्हेजिटेबल पुलावा येणार आहे. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा. आपण इथे 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे, ह्या 2 वाट्या पाणी घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आणि असं छान असा तयार झालेला आहे. आणि आता आपण इथे कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. आणि आता आपण इथे 2-3 शिट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि बघा, खूप सुंदर असं तयार झालेलं आहे व्हेजिटेबल पुलावा आपला. बघा किती तांदूळ किती सुंदर मोकळे मोकळे झालेले आहेत. आणि छान असा आता आपण याच्यावर जी बारीक चिरलेली कोथिंबीर होती ती टाकून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि आपण थोडंसं हे अलगद अशा हाताने हलवून घेणार आहोत. पूर्ण तांदूळ अशी छान अशी व्हेजिटेबल पुलावा तयार झाले आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.